दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या संदर्भात आपल्याला माहिती नाही. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यावरती शरद पवार यांचं baramati मध्ये वक्तव्य. शरद पवार आज baramati च्या दौऱ्यावर. गोविंद बागेमध्ये सकाळपासूनच शरद पवार यांना भेटण्यासाठी नागरिकांची गर्दी. मंत्रिमंडळाचं नामांतर देवेंद्र मध्यवर्ती कारागृह असं करा. भुजबळांच्या मंत्रिमंडळामधल्या प्रवेशावरून दैनिक सामनाच्या माध्यमातून बोचरी टीका. फडणवीस तुरुंगामध्ये टाकू म्हणणाऱ्यांना maharashtra चे युगपुरुष म्हणतायत असाही हल्लाबोल. nashik कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये पुन्हा एकदा भाजप आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये संघर्ष. बाजार समितीमध्ये भ्रष्टाचार होत असल्याचा राष्ट्रवादीचे माजी सभापती देविदास पिंगळे यांचा आरोप. प्रशासकाची नेमणूक करण्याची मागणी. एसटीला वेळेत इलेक्ट्रिक बस न पुरवणाऱ्या कंपनीचं कंत्राट रद्द न करता एसटीच्या व्यवस्थापनाने पुन्हा एकदा गुडघे टेकले. maharashtra एसटी कर्मचारी काँग्रेसचे सरचिटणीस श्रीरंग बरगे यांची टीका. पुण्यश्लोक ahilyadevi holkar यांचा आज त्रिशताब्दी जन्मोत्सव कार्यक्रमाच्या निमित्ताने मुख्यमंत्री devendra fadnavis आंसह दोन्ही उपमुख्यमंत्री चौंडीमध्ये येणार. अहिल्यादेवींच्या स्मारकाचं दर्शन घेणार. ahilyadevi holkar यांच्या त्रिशताब्दी जयंतीच्या निमित्तानं आमदार rohit pawar यांच्याकडून चौंडी इथे महापूजा. त्याचवेळेला आमदार gopichand padalkar यांची सुद्धा चौंडीमध्ये उपस्थिती. चौंडीमध्ये rohit pawar यांच्याकडून gopichand padalkar यांच्या सत्काराचा प्रयत्न, मात्र पडळकर यांनी सत्कार स्वीकारला नाही. यावरती पाहुण्यांचा पाहुणचार करण्याची आपली संस्कृती असल्याची rohit pawar यांची प्रतिक्रिया.